नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण दोन प्रकारचे कॉर्न कटलेट बनवणार आहोत. एक एअर फ्रायवालं आणि आपण एक शॅलो फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे, उकडलेला बटाटा आहे हा, मस्त सोलून घ्यायचा आहे. हे तुम्ही आता बघा टिफिनसाठी वगैरे पण देऊ शकता. अशा प्रकारे लहान मुलं असतील ना त्यांना टिफिनसाठी चार पाच कटलेट वगैरे दिलात ना तरी पुरेसे होतात. त्याच्यामुळे सगळ्यात सकाळी जर बनवायचे असेल तुम्ही बटाटा वगैरे उकडून ठेवू शकता, म्हणजे आपलं काम पटकन होतं. बटाटा आणि कॉर्नही मी बॉईल करून घेतलेले आहेत. कॉर्नमध्ये मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त साधेच असे बॉईल करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दाणे वगैरे काढून घेतलेले आहेत त्याचे बॉईल झाल्यानंतर. आता इथे बटाटा मी पूर्ण एक बटाटा मोठ्या साईजचा बटाटा आहे, छान किसून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा मस्त सोलून किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक वाटीभर हे कॉर्न जे आहेत उकडलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कॉर्न कटलेट असल्यामुळे कॉर्नच जरा जास्तच पाहिजे. त्याच्यानंतर अर्धा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मसाले टाकूया आपण आता. हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेला आहे, धना पावडर टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता थोडासा चाट मसाला टाकूया, त्याचा चटपटीत असा छान फ्लेवर येतो मग त्यासाठी तोही मी आपला पाव चमचाच टाकलेला आहे. आता हे सगळे जिन्नस एकजीव करायचं आहे मस्त असे. एअर फ्रायमध्ये पण पटकन होतात आणि आपण जर शॅलो फ्राय वगैरे केला तरीही पटकन होतात, दोन्हीचं टायमिंग तेवढंच आहे. पण एअर फ्रायमध्ये कसं ऑइल फ्री असतं एकदमच, मी बिना एकही थेंब ऑइलचा लावणार नाही आहे. आणि आपण शॅलो फ्रायमध्ये थोडंसं आपण एक ते दोन चमचे तेल फक्त वापरणार. असं दोन्ही पद्धतीचं तुम्हाला दाखवते कटलेट बनवून. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करायचे आहेत मस्त असे, जेणेकरून मसाले वगैरे सगळे व्यवस्थित प्रॉपर सगळीकडे लागले गेले पाहिजे. त्याच्यानंतर आता एका साईडला करून घेऊया सगळं आणि आता याचे कटलेट बनवायला घेऊया. कटलेट म्हणा, कबाब म्हणू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला नाव देऊ शकता. मस्त थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि एक त्याचा जर पहिले बॉल तयार करायचा आहे. त्याच्यानंतर थोडेसे मी आता फ्लॅट करणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता कोणतेही, किंवा आपल्याकडे साचे वगैरे असतात ना त्याच्यानुसारही शेप देऊ शकता. आता असं तुम्हाला दाखवते सगळे शेप आपण इथे कटलेट तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता हे सगळे कटलेट तयार झालेले आहेत. आता एअर फ्रायमध्ये माझा तर एअर फ्राय थोडा छोटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त पीसेस राहणार नाही, जवळपास तीन ते चारच पीसेस राहणार, त्याच्यामुळे मी तेवढेच टाकणार. जास्त जवळजवळही टाकायचे नाही, थोडंसं त्यांना आपण मस्त असं शिजू द्यायला पाहिजे, प्रॉपर व्हायला पाहिजे, म्हणून तेवढा वेळ साईड थोडंसं जागा ठेवायचे आहेत. आता ते एअर फ्रायला लावायचे दहा मिनटासाठी लावलेलं आहे. त्याच्यानंतर पाच मिनटानंतर आपण त्याला पलटून घेणार आहोत.
तोपर्यंत आपण इथे शॅलो फ्राय करूया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि हे कटलेट बाकीचे जे होते ना पाच कटलेट ते ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि छान बघा एका साईडने मस्त असा कलर आलेला आहे गोल्डन असा. आता ते पलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने छान शेकून घ्यायचे आहे. आता इकडे एअर फ्रायवाले पण मस्त आपले बघा बिना ते ऑइलचे वगैरे छान असे क्रिस्पी त्याचा ब्राऊन कलर मस्त आलेला आहे. हे एअर फ्रायवाले आणि दुसरे हे आपले शॅलो फ्रायवाले, त्यांचाही कलर खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीचे बनवायचे तसे बनवू शकता तुम्ही आणि मुलांना नक्कीच स्कूलमध्ये वगैरे एन्जॉय करू दे एन्जॉय करायला देऊ शकता. एअर फ्रायवाले कसे आता मुलांना पावसाळ्याचा सीझन आहे त्याच्यामुळे जर शॉ अजिबात शॅलो फ्राय वगैरे करायचे नसतील ना, बिना ऑइलचे पाहिजे तर एअर फ्राय आपण करून देऊ शकतो, जेणेकरून त्यांना काहीच त्रास होणार नाही मुलं लहान असतील तर. आता मस्त आपले कॉर्न कटलेट तयार आहेत. आपण आता प्लेटिंग करायला घेतलेले आहे, छान ठेवलेले आहेत. मध्ये आपण सगळे जे शॅलो फ्राय केले ते ठेवलेले आहेत, साईडला आपण एअर फ्रायवाले ठेवलेले आहेत आणि छान असे आपले कटलेट तयार आहेत. मस्त फायनल लुक तुम्ही पाहू शकताय, छान झाले आहेत ना, दिसायलाही भारी, खायलाही तितकेच टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.